नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं Indian Agro Industries Chakan Pune शेतकरी बांधवांच्या या आपल्या कंपनीमध्ये. तर सर्वच प्रकारच्या मालाची वाहतूक करण्यासाठी उपयुक्त असणारी two wheeler motorcycle bike trolley Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपल्यासाठी बनवलेली आहे. तर दोन वेगवेगळे मॉडेल आहेत त्याच्यामध्ये, एक रिव्हर्स फॉरवर्ड आणि दुसरं म्हणजे reverse forward plus hydraulic dumping. तर हे आपली प्लेन ट्रॉली येते, 5 बाय 4 फुटाची साईज असते. आणि दुसरं जे आहे ते दुसरं आपण फूड कार्ट स्टॉल, कुठल्याही छोट्या मोठ्या व्यवसायासाठी जर तुम्हाला माल वाहतूक करायची असेल तर त्यासाठी आपण अशा पद्धतीचं हे फूड कार्ट स्टॉल बनवलेलं आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. आता रत्नागिरीवरून आपल्याकडे हे Avenger 220चं मॉडेल आपल्याकडे बनवण्यासाठी आलं होतं. तर हे मॉडेल आपण बनवलेलं आहे. आता या गाडीला जर आपण बघितलं तर समोर डबल शॉक अप्सर आहेत, पाठीमागं पाट येतं, डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे. तर ह्याला जर आपण बघितलं तर ह्यांची जी रिक्वायरमेंट होती, समोर त्यांना काच बसून पाहिजे होती आणि पाठीमागं छत पाहिजे होतं. तसेच साईडचे जे फळके आहेत दोन्ही बाजूला वर झाले पाहिजेत, खाली निम्मे आणि निम्मे वर आणि निम्मे खाली. तसेच पाठीमागचं फळकं पण त्यांना ओपन होणार पाहिजे होतं. तर त्यांची जी रिक्वायरमेंट होती त्यानुसार आपण ही गाडी बनवलेली आहे. तर ह्यांना जी गाडी वापरायची होती ती ते डायरेक्ट भाजीपाला मार्केटवरून लिलावातून भाजी खरेदी करणार आणि ते वेगवेगळ्या हॉटेल्सला सप्लाय करण्यासाठी वापरायचं होतं. तसेच ते बाजारात पण गाडी लावून डायरेक्ट थेट ग्राहकांना पण त्यांना विक्री करायची होती. तर त्यासाठी आपण ही गाडी बनवलेली आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. तर याच्यामध्ये काय काय फीचर्स आहेत आपण बघून घेऊयात. समोर आपण डबल शॉक अप्सर जोडलेत लोड बॅलन्ससाठी. तसेच याला रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे, चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट आहे आणि पाठीमागे डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे. पाठीमागे दोन पाट्या जोडलेल्या आहेत आपण आणि समोर डबल शॉक अप्सर आहे. तर लोड बॅलन्सिंग गाडीचं एकदम प्रॉपर आहे, गाडी पलटी वगैरे होण्याचा धोका नाही आहे तुम्हाला याच्यामध्ये. आणि आपण जर बघितलं तर याची साईज जर बघितली तर 5 फूट लांबी आणि 4 फूट रुंदी आहे. तसेच 4 फुटाची उंची आपण वर केलेली आणि साईडचे जे फळके 2 फूट वर आणि 2 फूट खाली केल्यामुळं तुम्हाला तुमचे काउंटरची जी म्हणजे अशी गाडीची रुंदी 4 फूट आहे, तर हे जर तुम्हाला भाजी एक साईडला लावून विकायची असेल तर हे खाली सोडता येते फळकं आणि फळकं खाली सोडून तुम्ही दोन्ही बाजूला सोडून काउंटर म्हणजे करून दोन्ही बाजूला दोन माणसं बसून पण तुम्ही भाज्या मार्केटमध्ये विकू शकता किंवा बाजारात विकू शकता. तसेच पाठीमागचं फळकं पण तुम्हाला फोल्डिंग करता येते. तर या ठिकाणी वरती जर चढायचं असेल तर फूट स्टेप आपण केलेली आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. आणि अधिक माहितीसाठी आमचा जो नंबर आहे 9699100225 या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या मिळणार आहे.
तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि कोणत्याही कंपनीची कोणतीही नवी जुनी 2 व्हीलर मोटरसायकल बाईक या ठिकाणी घेऊन या व अशा पद्धतीची बाईक ट्रॉली, अशी बाईक ट्रॉली पण तुम्ही बनवू शकता. आणि जर तुम्हाला फूड कार्ट स्टॉल बनवायचं असेल, फळे भाजीपाला विक्रीसाठी असेल किंवा तुमचं गॅस सिलेंडर सप्लाय करायचा आहे, बिसलरी सप्लाय करायचे आहेत किंवा तुमचं खताचं सिमेंटचं दुकान आहे किंवा किराणा दुकान असेल होलसेल, कुठल्याही प्रकारच्या मालाची वाहतूक करण्यासाठी उपयुक्त असणारी बाईक ट्रॉली तुमच्या व्यवसायाच्या गरजेनुसार तुम्हाला पाहिजे त्या डिझाईनमध्ये बनवून मिळेल. तर आता ही आपण भाजीपालासाठी बनवली. जर तुम्हाला vada pav, panipuri, Chinese ice cream, fruit stall, juice centre असेल किंवा इडली डोसा नाश्ता सेंटर करायचं असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला दोन्ही बाजूला जर समजा कव्हर पाहिजे असेल कव्हर, आतमध्ये किचन टाईप पाहिजे असेल तर किचन टाईप पण तुम्हाला बॉडी बनवून मिळणार आहे. तर पाहिजे त्या साईजमध्ये तुम्हाला बॉडी बनवून मिळणार आहे. अधिक माहितीसाठी आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune या कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. ऑनलाईन जर बुकिंग केली तर डिलिव्हरी तुम्हाला बाईक ट्रॉलीची घरपोच मिळते. तर गाडी या ठिकाणी घेऊन यायची व अशा पद्धतीने बाईक ट्रॉली बनवून घेऊन जायची. शेतकरी बांधव असतील त्यांना शेतातून चारा घरी आणायचा, दूध डेअरीला न्यायचे, खुराक आणायचे, शेतमजुरांची वाहतूक करायची असेल किंवा खतं बी बियाणं शेतात न्यायचे आणायचे, आपला माल मार्केटला न्यायचा, बागेतून माल बाहेर काढायचा आहे, कुठल्याही कामासाठी तुम्ही या ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकता. तर कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स तुम्हाला याच्यामध्ये होत नाहीये. फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची आपण बनवली आहे. तर वेगवेगळ्या कामांसाठी तुम्हाला जशी पाहिजे तशी डिझाईन या ठिकाणी बनवून मिळते. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या. साधारणतः 1 टनापर्यंत लोड क्षमता आहे. दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळे कंट्रोल चांगलं आहे. लोड बॅलन्सिंग प्रॉपर असल्यामुळे फुल जरी लोड भरला तरी चढाने गाडी पूर्ण उचलत नाही किंवा दोन्ही बाजूला पलटी पण होत नाहीये. तर सर्वच प्रकारच्या म्हणजे छोट्या मोठ्या वाहतुकीच्या कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. डायरेक्ट तुम्हाला बैलगाडी आणि ट्रॅक्टरच्या मधला जो ऑप्शन आहे तो तुम्ही या ठिकाणी करू शकता किंवा टू व्हीलरवर जिथं जिथं तुम्हाला 10 वेळा जावं लागतं तिथं तुम्ही एका हेलपाट्यात हे कामं करू शकताय. तर धन्यवाद. जय जवान जय किसान. अधिक माहितीसाठी नंबरला संपर्क साधा. व्हॉट्सअपला हाय केलं तर याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. 9699100225, 9699100225, 9699100225, 9699100225 आपला नंबर आहे. या नंबरला संपर्क साधून पूर्ण माहिती तुम्ही मिळवू शकता. आणि फळके जे आहे ते पूर्णपणे आपण फोल्डिंग केल्यामुळं खाली इकडे 2 फूट असे सपाट राहतात, वरती जात आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काउंटर पण होतोय आणि वरती सावली पण होते. तर आता हे कांदा निवडणी यंत्र आहे, याची आपण माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ऑटोमॅटिक कांदा निवडणी यंत्र आहे. एका दिवसात 200 ते 250 गोण्यांची योग्य आणि अचूक निवड कांद्याच्या साईजनुसार हे करतंय. मग 3 नमुन्यांचे कांदे वेगळे करणारं पण हे मशीन आहे आणि 4 नमुन्यांचे कांदे वेगळे करणारं पण मशीन आहे. तर आधुनिक कृषी यंत्रांचं माहेरघर म्हणलं तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला भेट द्या. तिथं power tiller, power weeder, rotavator, brush cutter, कोळपणी यंत्र असे वेगवेगळे अवजार या ठिकाणी असतात. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन अधिक माहिती घेऊ शकता, मिळवू शकता. ऑनलाईन बुकिंगसाठी पण कंपनीला जो नंबर दिलेला आहे 9699100225 त्या नंबरला संपर्क साधा. धन्यवाद. जय जवान जय किसान.